निसर्गातील प्राणवायूची मात्रा संतुलित राखण्याचं महत्त्वपूर्ण कार्य करतात ते वृक्षवेली. तेव्हा या वनदेवतेची सेवा करणं हे देखील आपलं परम कर्तव्यच. लावावे एक रोपटे, जपावा हाची छंद, काम हे जरी छोटे पण आहे विश्ववंद्य. मनी माणसारे वृक्ष मनन करावे, जनी सतत रे वृक्ष चिंतन करावे. रोपे वाटीत जावे, करावा हाची धर्म, कथन फक्त नसावे, व्हावे रोपण कर्म. असं वृक्षारोपणाचं महत्त्वपूर्ण कार्य करणाऱ्या अनेक शाळा, महाविद्यालयं, सामाजिक संस्था, व्यक्ती समाजात आहेत, ज्यांच्यामुळे पर्यावरण संरक्षण करणं शक्य होतंय आणि पर्यायानं त्याचा फायदा परस्परांवर अवलंबून असणाऱ्या संपूर्ण पृथ्वीवरील जीवांना होतोय. तेव्हा या पर्यावरण रक्षकांच्या कार्याची दखल घेणं गरजेचं ठरतं आणि या उल्लेखनीय कार्याची दखल घेतली जाते ती वनविभागाकडून. अशा व्यक्ती किंवा संस्था यांनी वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धनात जे असामान्य कार्य केलंय त्यांची वनविभागाद्वारे झालेल्या प्रत्यक्ष पाहणीनंतर निवड केली जाते. त्यानंतर वनविभागातर्फे वेगवेगळ्या गटानुरूप वर्गवारी करून राज्यस्तरीय आणि विभागस्तरीय अशा दोन स्तरांवरील पुरस्कारांची घोषणा केली जाते. यामध्ये राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप असतं. या अंतर्गत वर्ष दोन हजार एकोणीसमध्ये देण्यात आलेल्या पुरस्कार प्राप्त शैक्षणिक संस्थांमध्ये नाशिक येथील कर्मवीर काकासाहेब वाघ कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयाचा समावेश आहे. या महाविद्यालयाला दोन हजार एकोणीसचा छत्रपती शिवाजी महाराज राज्यस्तरीय वनश्री पुरस्कार प्राप्त झालेला आहे.
दोन हजार एकोणावीसचा वन विभाग महाराष्ट्र शासनाचा छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार आमच्या महाविद्यालयाला प्राप्त झाला. त्याबद्दल मी शासनाचे मनपूर्वक आभार या ठिकाणी मानतो आहे. आम्ही गेल्या अनेक वर्षांपासून जी पर्यावरणाच्या संदर्भामध्ये जे कामकाज करतो, जे उपक्रम राबवतो, त्याचं चीज झाल्याचं समाधान आम्हाला या निमित्ताने वाटतं आहे. याची दखल कुठंतरी घेतली, याचा गौरवसुद्धा झाला, ह्याचा सुद्धा आम्हाला अभिमान या ठिकाणी वाटतो आहे.
महाविद्यालयात गेल्या अनेक वर्षांपासून पर्यावरण संरक्षणाचं कार्य केलं जात आहे, ज्यामध्ये महाविद्यालयाच्या अकरा एकर परिसरात विविध फळझाडं, फुलझाडांची लागवड करण्यात आलेली आहे. विविध पर्यावरणपूरक कार्यक्रमांचं आयोजन करत विद्यार्थ्यांमध्ये निसर्ग रक्षणाचं महत्त्व, निसर्ग संवर्धनाविषयी जागरूकता निर्माण करण्याचं कार्य गेल्या अनेक वर्षांपासून महाविद्यालयामार्फत केलं जात आहे.
आमच्या महाविद्यालयातील पाच हजार विद्यार्थ्यांचा वाढदिवस आम्ही एक फळझाड भेट देऊन त्यांना त्या ठिकाणी करत आहोत. महाविद्यालयाची स्वतःची दहा हजार रोपांची रोपवाटिका आहे, जी आम्ही पंचक्रोशीमधल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी फळझाडांची रोपं त्या ठिकाणी देत असतो. याशिवाय पर्यावरण दिन, जलसाक्षरता दिन आदी दिनाच्या प्रसंगी आम्ही आमच्या पंचक्रोशीमध्ये त्या ठिकाणी जाऊन वृक्ष लागवड करत असतो. आमच्या महाविद्यालयामध्ये छात्रसेना आणि राष्ट्रीय सेवा योजना हे दोन विद्यार्थ्यांचे प्रभावी असे संघटन आहेत. त्यांच्या माध्यमातून आम्ही आजूबाजूचे खेडे दत्तक घेतो, जसे की शिरवाडे वणी, कारसूळ, लोणवाडी या दत्तक गावांमध्ये सुद्धा वृक्षारोपणाचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
महाविद्यालयातील वृक्षारोपणाबरोबरच विविध दिनांच्या निमित्तानं महाविद्यालयाच्या जवळपासच्या परिसरात वृक्ष लागवड करून पंचक्रोशीतील लोकांमध्ये जनजागृतीचं जे उत्कृष्ट कार्य आजवर महाविद्यालयानं केलंय, त्यामुळे कर्मवीर काकासाहेब वाघ कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय छत्रपती शिवाजी महाराज राज्यस्तरीय वनश्री पुरस्कारास पात्र ठरलंय.
मला सांगायला आनंद वाटतो की आम्ही ह्या विद्यार्थ्यांसाठी काही वेगळा उपक्रम राबवलेला आहे, पर्यावरणासाठी वेगळा उपक्रम राबवलेला आहे. तो उपक्रम म्हणजे एक मूल तीस झाडे अभियान. या एक मूल तीस झाडे अभियानाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी आपल्या शेतामध्ये, परिसरामध्ये साधारणतः तीस रोपं त्या ठिकाणी लावायचे आहेत. त्याच्यामध्ये चिंच असेल, आवळा असेल, आंबा असेल, पेरू असेल, सीताफळ असेल, असे फळझाडं त्या ठिकाणी लावल्यानंतर तो आमच्याकडे जर पदवीच्या प्रथम वर्षाला या ठिकाणी ॲडमिशन झाला असेल तो पदव्युत्तर वर्गाच्या शेवटच्या वर्षापर्यंत पाच वर्षामध्ये शिक्षण घेत असताना तो त्या फळझाडांची त्या ठिकाणी निगा राखणार आहे. आणि पदव्युत्तर शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याच्या शेतामध्ये लावलेल्या फळझाडांना त्या ठिकाणी डोलदार असे फळं त्या ठिकाणी लागणार आहेत. त्याचं आर्थिक उत्पन्नाचं स्रोत त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला आमचा परिसर अधिक अधिक हिरवागार, नवे नवे फळझाडांनी, पानाने, फुलाने असा विकसित झालेला, बहरदार झालेला करायचा आहे.
निसर्ग संवर्धनाचं उत्कृष्ट कार्य करणाऱ्या कर्मवीर काकासाहेब वाघ कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयानं समाजातील प्रत्येकासाठीच एक आदर्श निर्माण केलाय. त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन आपणही पर्यावरण संरक्षण संवर्धनात हातभार लावला तर वसुंधरा निश्चितच हिरवीगार होईल.